पाऊस बघ. वाजले तुम्हाला ती पण बाराल कुठली
सचिन इधर रे परत
त्या टाकलंय स्टेरिंग
पुढे यायला गेलं.
पायथ्याच्या इथे आहे. हे बघा समोरच ना बाईक वरती आलोय, दोन्ही बाईक.
बाबू हाताला लागण राहू देणार रे बाबा.
म्हणजे माझं यूट्यूब चॅनल आहे यो, तर तो पण मोनिटायझेशन ऑन झालाय. म्हणजे एकविराच्या आशीर्वाद आणि तुमचं सपोर्ट आणि प्रेम खूप सारा आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग तर खूप भारी होणार आहे. तर आम्ही चाललो आहे आज एकविरीला. तर मी आहे ना दादा आणि भाविक. कसं चाललो माहीत नाही, बाईकनी नाही तर ट्रेननी जाणार आहे. तर बघूया. आणि हे बघा रेडी झालोय, बाईकनी चट्ट जायचं आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू मंडळी थांबलो इथे शालेच्या इथे भाविकसाठी. भाविक काय अजून येत नाही ना, दादा होता तो पुढे गेलाय पेट्रोल टाकायला गाडीत. बघू आता भाविक कधी येतो. बाईक आल्यावर लगेच निघणार आहे आपण. आलाय गाईज फायनली, लेट पण आलाय. मला वाटलं नाहीस तू.
नाही ते नाही नाही मला
तर चला जाऊया, भाविक पण आलाय. तर चला निघूया. खूपच गरम आहे आज पण, इतके सकाळी गरम लागतोय, नऊ वाजले तर गरमी चालू आहे.
चला गाई.
चला पुढे. बाईकने जायचं का?
हा बाईक नाही थोडी आपल्याला काही इमान घेऊन गेले आपले बापा.
बाईकनेच जायचं आहे मला ना. मला वाटलं ट्रेनने जायचा, तर बाईकनेच जायचं आपल्याला.
नाही रे वेड्या, जाऊ आपण एक दिवस आता काय.
बघू बघू, पहिल्यांदा चाललोय बाईकने, कसं वाटतंय सांगतो मला अनुभव. तर आता आपण पोचलोय मंदिराजवळ, शिंगरोबा मंदिर. हे बघा त्या साईडला जायचं आहे, पण गाड्या लय फास्ट आहेत. बस बघा लय स्पीडला आले वाटतं. मंडळी मी पण इथे पैसे टाकले मंदिरात. का पैसे भेटतात माहित नाही, कोणाला माहित असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मला तर माहित नाही. तर इथून आपल्याला जायचं आहे आता पुढे. बघूया, अजून नाश्ता तर नाही केला, पुढे आपल्याला नाश्ता पण करायचा आहे. भाविक आणि विनय दादा याने तर फुल सेफ्टी तर बाईक त्या इथला आहे. तर चला निघूया इथे, आज लेट झालोय खूपच. चला चल रे बाईक, चालू का गाडी?
चालू ना बस का दादा.
आपण एकवीला पोहोचू ना मग.
हा त्या बी येणार आहे.
<laughs> थांबलोय आता आपण नाश्ता करायला. दावत रेस्टॉरंट आहे तर तिथे थांबलोय आणि बाईकला ते फोटो काढतो म्हणून तो थांबलाय तसा. तर बघूया आतमध्ये जायचं आता. याचे दोन तीन फोटो काढतो ना तर यो म्हणा जगून ना देणार. कशी पोच दे ना जरा. आलेला आहे आपला, हे बघा वडापाव आहे आणि सुकी चटणी.
आम्हाला डेली उपाशी नाश्ता आले सगळे.
तो पण एकच वडापाव आले, तिघे जण उपाशी आहो आम्ही. एकच वडापाव, एकच वडापाव आता तिघे जण खाणार आहोत. वाटतं मला तर. तुझा उपास आहे का? बोलत
अरे पण आणलाच ना, त्याला सांगलं तीन, त्याने एक घेऊन आला.
एकच जेवणला त्याला तीन वडापाव म्हणजे एकच जेवणले.
यांना केले ते.
आला तो जिमल
तर मीच खाता पहिले, मला भूक लागले, यांचे बघून घेतील नंतर, पहिले घेतो खाऊन.
आयला होतं ना.
आलाय आताच माझा नाश्ता करून वडापाव तर खाल्लाय. तर आता घेतो मी कॉफी प्यायला. इथे तो कुठे आहे काय माहित, कुठे गेलाय. चाळीस रुपयाला कॉफी आहे तर पितो. त्यांचा अजून वडापावच येत नाही, माझं खाऊन पण झालं. बघूया कॉफी कशी लागते. समोर तर इथे बघूया काही दिसत ना. तर आलेली आपली कॉफी, ही बघा. वडापाव तर एक नंबर होता. दावत रेस्टॉरंट काहीतरी आहे चांगला म्हणजे खाण्यापिण्याचं. कॉफी बघू, वडापाव तर एक नंबर लागला. पोट भरला माझा एकच वडापाव. आव वाचलो लय गरम. बरी आहे जरा, साखर कमी करू लागतं लय बेकार कपलट करू. पियाला तर लागणारच. चाळीस रुपये दिले बाई, पियाला तर लागणारच कॉफी.
कोलगेटची जाहिरात करायला लागले का?
चला आता आपल्याला जायचं, लगेच तिथून निघायचं आहे.
कोलगेटची जाहिरात करायला लागले.
आणि फायनली पोहोचलोय आपण एकवीरा आईच्या इथे, पायथ्याच्या इथे आहे. हे बघा समोरच ना बाईक वरती आलोय, दोन्ही बाईक समोरच लावल्यात. तर खूप भारी वाटला बाईक वरती येऊन. आणि बाईक कसा दमलं हे दोघे दोघे गाडी चालवत होते.
जाताना तुला गाडी चालवायची आहे आता.
गाडी मला नाही येत जास्ती चालवता. तर आलोय आता वरती पण जायचं आपल्याला. तर इथे घेतो दर्शन करून.
हे पुढे गाड्या.
हे बघा गाड्या इथेच लावल्या समोर. तर चला गाडी घेऊन जायचा, चला.
चालत झाला पाय जरा मोरल्या ना हळूहळू.
<laughs> तर गाडी घेऊन चाललोय वरती. इथून तर दर्शन घेतला, खूप मस्त दर्शन आला. गर्दी तर काहीच नाही, कारण की आज सोमवार आहे तर पब्लिक कमी आहे. नाहीतर काल आलो असतो तर खूप गर्दी असते, संडेला खूपच गर्दी असते. तर आता वरती जायचं आहे बाईक वरती. परत भाविकच आपला ड्रायव्हर आहे. ते बाईक लावलेली आपली. तर बघूया, जाऊया वरती जायचं, अजून आपल्याला चढायचं आहे. अर्ध्या रस्त्यावर तर आलोय. झाड बघा किती उंच आहेत भाई. नाही इथलं व्ह्यू आहे ना एक नंबर आहे. यो बघा, यो बघा, कुठे चालले कुठे हो?
काही काम धंदा नाही आता.
<laughs> चालले कुठे हो? गाडी पार्क करतोय तिथं. मंडळी आलोय आताच चढायला, आताच चालू केले बाईक, आताच दमला. तर जास्त ऊन वाटत नाही कारण की ऊन तर लागत नाही. वरती असे कापड टाकले आहेत म्हणून जास्त काही ऊन पण लागत नाही, म्हणजे चांगलं आहे तेवढंच. चला वरती. हे बघा या साईडला.
अरे तुझा ब्लॉगचा झाले इथं थांबलो ना.
तू दमशील का बोलतो भाई तू आता
एक लिंबू पाणी तरी पाहिजे तीन म्हणा आता.
लिंबू आणि बाजू कर पी नवाज कर थांब झालं जायचा त्याला नको तर लिंबू आणि जाऊया आपण.
ते विनयला सर नाही ते बोलून बसली. नाही जा तुम्ही पुढे जा.
लिंबू आणि लिंबू आणि प्यायचा का का येताना पिऊ चला, येताना
हो.
अरे आता गाव आता पाहिजे, आता पाहिजे.
येताना का आता
आता प्याजा.
मला घाम फुटले जरा.
जे चला आताच पिऊ. तर घेतो मंडळी लिंबू पाणी, त्याला लगेच लिंबू पाणी.
ही मावशी.
मावशी बघा काय काय आहे मावशी,
टाक लिंबू सरबत, कैरी.
लिंबू पाणी दे तीन. हा
आता
नको बोला
नको म्हणजे मी नाही थांबवले तुला जायसाठी.
लिंबू पाणी लगेच लगेच दोन मिनिटं पण नाही लागत लिंबू पाणी, लगेच रेडी. बरं आहे, बरं वाटलं जरा आता मला लिंबू पाणी पिल्यावर. हो गया <laughs> लगेच पिऊन दिला, टाइम पण नाही लागला.
शांती वाटली.
अरे अजून चार घाला सगळी.
हे देते ना तुम्हाला काय बाबू, मी उचली तरी सोन्या. अगं सोन्या आले आले तिकडून. बाबू हाताला लागण राहू देणार रे बाबड्या. मी उचलते ये.
नाही मोठे आहेत ना त्या उचलतो.
नाही, मी उचलून टाकते ना, खाली टाकू. खाली खाली खाली.
ठीक आहे राहणं चाललंय तरी लिंबू आणि बर्फ घेऊन चालले भाई. विषय हार्ड आहे याचा. इकडे बघू चालवले कुठं जाता आता तर नाही येत आणि बेकार आहे गाई जीव.
विनय विनय.
जाता आता लिंबू पाणी चालली वरती, तिथे पिला एक ग्लास तरी अजून एक घेऊन चालले.
अरे आपण आपण रॉंग साईडचे आल्या.
साईट रॉंग घे मरतील लय आपल्याला.
मग फुकट फाईन होतील आपलं.
चला तर घेतलंय आताच. चला आता आलोय फायनली वरती, आता पोचणारच आहे वरती. ओटी घेतले एक. चला आलोय वरती. वरती आलं तर खूप भारी वाटलं, स्वर्गामध्ये आलोय. हे बघा
जतीन आपली व्हिडिओ करा.
मस्तपैकी समोरच आईचं मंदिर. तर आतमध्ये आता दर्शनाला जायचं आहे. पहिले ते दोन तीन फोटो काढून घेतो. भाविक चला जाऊया आतमध्ये जायचं आता पाया पडायला. खूप भारी वाटलं गाईज सिरियसली.
अरे
या साईड एकविरा माता की आई आई.
फिरते का नाही?
तर मंडळी फायनली झालंय एकवीरा आईचं दर्शन. खूप मस्त व्यवस्थित झालं दर्शन आणि मन पण प्रसन्न झालं आईचं दर्शन घेऊन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझं यूट्यूब चॅनल आहे यो, तर तो पण मॉनिटायझेशन ऑन झाला आहे. म्हणजे एकविराच्या आशीर्वाद आणि तुमचं सपोर्ट आणि प्रेम खूप सारं आहे, म्हणून आज आपलं यूट्यूब चॅनलचं I D पण म्हणजे ऑन झालं आहे मॉनिटायझेशन. तर आता चाललो आहे आम्ही खाली. भाई काय म्हणशील, आईचं दर्शन घेतलं कसं वाटलं? आणि व्यवस्थित दर्शन झालं, जास्ती पब्लिक पण नव्हती. काय म्हणशील?
एकदम सुख वाटला.
एकदम सुख वाटला बाईकला, खूप बरं वाटलं गाईज.
भरपूर
तर आता कुठे जायचं आहे, जेवण करायचं आहे.
सुखाचं आता सुखाने दर्शन झालं, आता सुखाचं घरी जायचं.
मस्त सुखाने आलतो गाडीवरती आणि सुखाने चाललोय. खूप भारी वाटलं आज. तर आलोय मंडळी गाडीच्या इथे, हार घ्यायचा आहे लावायला गाडीला. ही कोणची गाडी लोटलेली आहे, कुसला जमलेल तुम्हाला ती पण बाराल.
सचिन येत अरे
कुठली
आणि परत
स्टेरिंग अटकले त्या.
त्या टाकलंय स्टेरिंग
पुढे यायला लागेल. याच्यात
आमची ना गाडी
कंच यान का काय झालं हे उचला र.
आमची नाही.
निघली निघली गाडी, गाडी फसलेली त्यात आतमध्ये.
आमची
कोण गेलतो यात?
लहान पोरगी होती, कोणाची काय माहिती.
हे बघा त्यान बसले असेल, फसलेली त्यान.
त्या बसलेले का?
लावर हार गाडीला, आपल्या हार लावायचा आहे. गाडी पूर्ण त्यात गेलती.
त्याची घालवली गाडी.
लाव रे बाई कार. तर निघायचं आता आपल्याला इथून. येतो तर जेवण नाही करायचं, डायरेक्ट घरी जायचं आहे. बघूया आता रस्त्यामध्ये काय प्लॅनिंग आहे आपली. काय पण होतं, बाईकचा मूड माहिती ना बेकार. इथं उतरी घालते जेवायला. लावून नीट मस्त हार, एक नंबर वाटत रे गाडी. माकराला बरं एक तरी थांबलोय आता इथे खंडाळ्याला. गोला घेतात आहे बघा. मला तर असं वाटतं आता पाऊस पडणार आहे, पूर्णपणे कालोख झालाय. कालोख पाऊस पडेल असं वाटतंय. होएगा क्या भाई बारिश होता है क्या इधर? बारिश होता है क्या? वादळ गोला. तर निघलोय आता मंडळी गोला खाऊन. तर आता जेवायला तर थांबणार नाही मधीत, कारण की भयानक पाऊस येणार, परत तुफान. आपल्या इकडे म्हणजे आताच कॉल केला आईने, तर पूर्ण बोलतं कालोख झालंय, तुला तुफान येईल राहा. बघूया आता इथे थांबू नाही मध्ये, डायरेक्ट घरीच जायचं आहे. तर चला निघतो लवकरच. की भाविकचं झालं का गोला खाऊन?
नाही, मी माझा झाला खाऊ.
चला मी पण होतो. तर चला जाऊया लवकर लवकर.
इकडे बघा लय जोरात पाऊस आलाय. तर इथे थांबलोय का थांबलो, पावसात भिजलं चाल, पण हवा इतकी आहे ना गाडीत चालवता येत नाही, इतका पाऊस जोरात आलाय. हे बघा पूर्ण गाड्या इथं लावल्यात. बघूया आता पाणी कधी थांबतो, थांबेल तेव्हा निघायलाच लागेल. तरी आम्ही लवकर निघलो तिथून, तरी पण आता पाऊस आलेलाच आहे. हे बघा वारा आलाय पुरा वारा. ये भिजलो भिजलो पाऊस नाही वाजले पुरा बाई शिक्के चालू करते मग गाड्या लावल्या इथं बाजूला. मी आलो ना तुझं मी आलो बेकार पाऊस वारा आले पुरा वारा, सांगून फायदा ना, लय खतरनाक पाऊस. आवडच थंडी लागते बेकार, वाट लागली. चला चल बाई चल इथे चल चल चल. आई हेल्मेट बिलमेट घेतले मी काहीच नाही घेतला, मला लागतं थंडी फार आतमध्ये चड्डी पण लागली पाण्यात. इकडं हे बघ ये चष्मा यो धर चष्मा तुझा. हे बघा मित्रांनो पेट्रोल संपलाय त्यांच्या गाडीचं, मदत टोचन देतो भाई. <laughs>
भाई आपण एकवीसशा फुल अजून पडला ना गाडीवल्या,
आपली एक मुलं.
अजून पडला ना भाई.
चला आता चाललोय घरी आम्ही, आलोय पाऊस पण थांबलाय. मंडळी आलोय घरी, आल्यावर पहिले आंघोळच केले, नाही तर ठेवले आता मॅगी. खूपच थंडी लागत होती तर आंघोळ केली पहिले, लगेच मॅगी आता रेडी शिजतंय. मला तर येत ना बनवता, आई घरी नाही ना म्हणून विषय झाले, मला बनवायला लागले. आई दुकानात गेले, बघू कशी लागते मॅगी. <laughs> झालंय आपली मॅगी रेडी, तर घेतो मी खाऊन लवकर. लय म्हणजे आज ना खूपच पाऊस आलता, पाऊस कमी आणि हवा जास्ती होती. इतका भिजले पायात बुटं होती ना पूर्ण पाण्यात. आता जरा बरा वाटतोय, खातो मी लवकर मॅगी. टायगरला तर खूपच भूक लागले. हे बघा बाहेर निघायचं आहे त्याला, पहिले बाहेर काढून घेतो. हा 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 भूक लागली त्याला खूपच. जास्ती उलटा नाही. हा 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 मंडळी, टायगरला तर दिलाय पूर्ण खायला, तर अजून आता ठेवलाय पिंजऱ्यात त्याला. तो बाहेरच निघतोय, आतमध्ये जातच नव्हता, तर कसं तरी ठेवलंय त्याला. तर मीनी पण घेतलं आता जेवण. हे बघा, आज तर सोमवार आहे म्हणून भाजी आहे, डाल भात भाजी. ही कुठली भाजी आहे का माहीत माहीत पण ना नाही. चटणी वाटतं ना भजा ना. यो कन्वेश या साईडला बसा जेवायला. मटण सोमवारी पण याला सर्व चालतं, पण मी खातो भाजी.
आपल्याला चालतं सगळं.
तर घेतो गाईज जेवण लवकर. झालंय जेवण आताच. तर आजचा दिवस तर खूप भारी गेला आणि पावसात पण गेला. इतकी थंडी लागत होती ना पाण्यात, बेकार गाईज, वादळ आलं तर पूर्ण. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर कोण नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye guys, good night.